गंगापूर पोलीस ठाणे गुण शोध पथक खंडणी विरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी गांजा विक्री करणाऱ्या इस्मास जेरबंद केलाय पोलीस आयुक्त संदीप गणिक यांच्या सूचनेनुसार गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्रसिंग राजपूत यांनी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील आणि अंमलदार तसेच खंडणी विरोधी पथकातील अंमलदार यांना गंगापूर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इस्मानबाबत माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या त्यानुसार दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुणशोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार पोलीस ठाण्या हद्दीमध्ये प्रभावी पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराकडून बातमी मिळाली की अनिल गुंजाळ राहणार पेटगल्ली गंगापूर गाव नाशिक हा त्याच्या राहत्या घरी गांजा सदृश अंमली पदार्थ विक्री करत असल्याची बातमी मिळाली त्यानुसार त्यांनी छापा टाकून अनिल दत्तू गुंजाळ वैवर्ष सदवतीस राहणार पेटगल्ली क्रांती चौक गंगापूर गाव याला त्याच्या राहत्या घरामधून ताब्यात घेतले त्याची अंगझडती आणि घरझडती घेतली असता त्याच्याकडून एकूण एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये किमतीचा पाच किलो आठशे सदृश अंमली पदार्थ तसेच गांजाच्या सेवनाकरिता वापरण्यात येणाऱ्या आणि गांजा भरून वापरण्यात लहान लहान मुद्देमाल जप्त करण्यात आहे अनिल दत्तू गुंजळ याच्या विरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय तसेच आरोपीला न्यायालय समक्ष हजर केलं असता त्याला चार दिवस पोलीस कस्टडी सुनावण्यात आली आहे ती उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गणेश शाखा श्रीमती मोनिका राऊत पोलीस उपायुक्त परिमंडळे सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव सरकारवाडा विभाग सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सिंग राजपूत सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन पूनम पाटील पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील प्रियंका कवत पोलीस उपनिरीक्षक शरद पाटील पोलीस हवालदार गिरीश महाले पोलीस हवालदार रवींद्र मोहिते गणेश रेहरे भागवत थवीर उत्तम माळगावे तुळशीदास चौधरी सोनू खाडे गोरख साळुंके सुजित जाधव हो, राकेश राऊत मचिंद्र वागचवळे मुकेश गांगुर्डे नवले घनश्याम भोळे शिवम साबळे तुषार मंडले सोपान निगड साबळे पोलीस अंमलदार सुनील कुंवर शिंदे पोलीस अंमलदार पोतण महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री कापडणीस तसेच खंडा खंडणीविरोधी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दिलीप पोलीस हवलदार योगेश चव्हाण यांनी केले या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन करत